पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दरोडा विरोधी पथकाने रेकॉर्डवरील तीन सराईत गुन्हेगारांकडून सात देशी कट्टे आणि पाच जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. जप्त करण्यात आलेल्या देशी कट्टे आणि जिवंत काडतुसाची किंमत दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणात दरोडा विरोधी पोलीस पथकाने देशी कट्टे विक्रेता अंकित भस्के, देशी कट्टे विकत घेणारे अर्जुन सूर्यवंशी आणि तुषार बच्चे या तीन गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंतराव परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे D C P Sandeep Doiphode sir व डॉक्टर शिवाजीराव पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमचे दरोडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत आणि त्यांचं प त्यांचे सहकारी यांच्या सहकार्याने जे अवैध शस्त्र बाळगतात किंवा अवैध शस्त्राची वाहतूक करतात याबद्दल कारवाई करत असताना आमच्या दरोडाविरोधी पथकाचे अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर आणि अजून दोन सहकारी यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीच्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने अर्जुन सूर्यवंशी याला ताब्यात घेतले या गुन्हेगाराला आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडनं दोन पिस्टल आणि दोन काडतुसं, गावठी पिस्टल आणि काडतुसं जप्त करण्यात आम्हाला यश आले. त्यानुसार आम्ही आळंदी पोलीस स्टेशन येथे सदरबाबत गुन्हा दाखल केला. पुढील तपास आमचे दरोडा विरोधी पथकाचे अंमलदार श्री गोसावी यांच्याकडे देऊन पुढचा तपास सुरू केला असता सूर्यवंशी यांच्याकडून भस्मे नावाचा भस्के नावाचा जो इसम आहे तो भस्के हा सदर स हत्यारं सप्लाय करत होता अंकित भस्के याबद्दल माहिती मिळाली असता भस्केचा शोध घेतला असता भस्के हा पारनेर जेलमध्ये एम सी आरमध्ये असल्याबद्दल माहिती मिळाली. तसेच सूर्यवंशीकडे अधिक तपास केला असता त्यांनी अजून दोन शस्त्र त्या भस्केकडनं विकत घेऊन ते बच्चेकडं तुषार बच्चेकडं ठेवण्यास दिल्याबाबत माहिती मिळाली. त्याबाबत आम्ही तुषार बच्चेला आमच्या पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडं कसून चौकशी केली असता त्याच्याकडनं दोन पिस्टल आणि एक काडतूस जप्त करण्यात यश मिळालं. तदनंतर भस्केला पारनेर जेलमधून ताब्यात घेण्यात आलं ट्रान्सफर करून आणि भस्केकडे तपास केला असता भस्मे स्वतःकडे असणारे दोन पिस्टल्स आणि एक कारतूस जप्त केले. तसेच त्यांनी एक पिस्टल हे राठोड यांना विकल्याचे सांगितले असता त्या राठोडकडनं ते एक पिस्टल आणि एक काडतूस ते पण जप्त केले. सध्या भस्के आणि राठोड आमच्या कस्टडीमध्ये आहेत आणि पुढील तपास चालू आहे. हे एकूण जे शस्त्र होते हे सात पिस्टल्स आणि पाच काडतुसं असे त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचे एकूण अंदाजे किंमत दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे.
या केसमध्ये आणखी काही गुन्हेगार निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
या केसमध्ये अधिक तपास चालू आहे, कारण सूर्यवंशीच्या तपासा सूर्यवंशीचं इन्व्हेस्टिगेशन करून आम्हाला पुढचे तीन आरोपी मिळालेले आहेत. आता भस्के आणि राठोडकर तपास चालू आहे, त्यानुसार पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
हे जे शस्त्र बाळगत होते, यामागचा त्यांचा उद्देश काही घातपात करण्याचा होता का?
ते आता तपास पुढं चालू आहे, पुढच्या तपासात आम्ही ती माहिती आपणाला देऊ.